नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, RTEच्या पोर्टलवरती आतापर्यंत किती जिल्ह्यातील शाळांची नोंदणी झालेली आहे, यावर्षी किती जागा रिक्त असणार आहेत, किती जागांसाठी RTEची प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार आहे, संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन माहितीच आणि व्हिडिओज तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा भेटत राहतील. तर हे जाणून घेण्यासाठी आपल्याला गुगल क्रोममध्ये किंवा कोणत्याही ब्राउझरमध्ये यायचं आहे. RTE एवढं सिम्पल टाकून सर्च करायचं आहे. जी पहिली वेबसाईट येईल त्यावरती तुम्हाला एकदा क्लिक करायचं आहे. RTE 25% admission portal यावरती तुम्ही क्लिक कराल. क्लिक केल्यानंतर तुम्ही RTEच्या ऑफिशियल साईटवरती आलेले असणार आहेत. इथे आल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन दिसेल RTE 2025-26 status. यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज आलेलं दिसेल. आता यामध्ये तुम्ही पाहू शकताय डिस्ट्रिक्ट दिलेलं आहे, म्हणजेच संपूर्ण जिल्ह्यांची नावे इथे दिलेली आहेत. त्यानंतर RTEच्या स्कूल म्हणजेच RTEसाठी ज्या शाळांनी नोंदणी केलेली आहे त्या शाळांची इथे नंबरवारी दाखवलेली आहे, आकडेवारी. त्यानंतर इथे RTE vacancy म्हणजेच जे काही जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये किती शाळांनी नोंदणी केलेली आहे आणि त्या जिल्ह्यासाठी टोटल जागा किती आहेत हे इथे आपल्याला या डॅशबोर्डवरती आपल्याला बघायला मिळत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय अहिल्यानगर यासाठी इथे 348 शाळांनी नोंदणी केलेली आहे आणि RTEची वॅकन्सी जर बघितली तर अहिल्यानगरसाठी 3287 एवढ्या जागा ज्या आहेत त्या RTEसाठी 25% कोटा अंतर्गत रिकाम्या आहेत. ह्या आता RTE प्रवेशमध्ये विद्यार्थ्यांचे ऑनलाईन फॉर्म भरून या जागा भरल्या जाणार आहेत. आपण जर बघितलं एकंदरीत सर्व जिल्ह्यांची यादी पाहण्यासाठी इथे तुम्हाला एक CSV हा एक ऑप्शन आहे, यावरती तुम्हाला एकदा क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक एक्सेल फाईल जी आहे ती डाउनलोड होईल. ही फाईल तुम्हाला ओपन करायची आहे. ही फाईल ओपन केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय स्क्रीनवरती डिस्ट्रिक्ट या ठिकाणी सर्व जिल्ह्याची नावे आहेत. बी कॉलममध्ये RTEच्या जेवढ्या शाळा आहेत त्या शाळांची संख्या दाखवलेली आहे, टोटल वॅकेन्सी दाखवलेली आहे. तर तुम्ही इथे पहा, अहिल्यानगरसाठी 348 शाळा ज्या आहेत त्या नोंदणी झालेल्या आहेत आणि टोटल वॅकेन्सी 3287 आहे. तसेच अकोल्यासाठी 191 शाळांची नोंदणी झालेली आहे. 1992 वॅकेन्सी म्हणजेच सीट ज्या आहेत त्या अवेलेबल आहेत अकोल्यासाठी. अमरावतीसाठी 224 शाळांनी नोंदणी केलेली आहे, त्यामध्ये 2420 जागा उपलब्ध आहेत. भंडारामध्ये 87 इंग्रजी माध्यमाच्या शाळांनी नोंदणी केलेली आहे, 827 जागा उपलब्ध असणार आहेत. बीडमध्ये 214 शाळांनी नोंदणी केलेली आहे. 2167 जागा उपलब्ध आहेत. बुलढाण्यामध्ये 230 शाळांची नोंदणी झालेली आहे. 2818 जागा ज्या आहेत त्या उपलब्ध असणार आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला ही संपूर्ण यादी जी आहे ती डाउनलोड करायची आहे. पुणेसाठी जर बघितलं तर 932 शाळांनी नोंदणी केलेली आहे. 1,07,828 जागा ज्या आहेत ते पुण्यामध्ये उपलब्ध आहेत. आणि सर्व जर टोटल बघितली आपण तर सर्व शाळांची आकडेवारी जर बघितली तर 8827 संपूर्ण जिल्ह्यांच्या शाळा ज्या आहेत, संपूर्ण 36 जिल्हे, या संपूर्ण जिल्ह्यांच्या शाळा पकडून 8827 शाळा ज्या आहेत त्या RTEच्या पोर्टलवरती नोंदणी केलेल्या आहेत. आणि संपूर्ण उपलब्ध जागा जर बघितल्या तर 1,08,243 जागा ज्या आहेत ते उपलब्ध आहेत. यावर्षी RTEचा जो फॉर्म भरणार आहे पण तर या फॉर्मसाठी तुम्हाला एवढ्या ज्या जागा आहेत त्या उपलब्ध आहेत. तर महत्त्वपूर्ण व्हिडिओ इतरांसोबत शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.